उन्हानी मजबूत चटके दिल्यानंतर आपल्याकडं पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली आहे. लवकरच सगळीकडे दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, नाले आणि कोसळणारे धबधबे यांचं विहंगम दृश्य दिसू लागेल. आणि हे निसर्ग सौंदर्य मनात डोळ्यात साठवून घेण्यासाठी आपल्या कारला स्टार्टर मारून भटकंतीसाठी आपले दौरे लवकरच सुरू होणार आहेत. नमस्कार, मी सागर, तुम्ही बघताय Infogappa. पावसाला सुरुवात झाली. मस्त चिंब भिजत पावसाचा आनंद घेण्यासाठी प्रवासाला निघण्याआधी काय काळजी घ्यावी याविषयी आजच्या भागात जाणून घेऊयात. पण ही काळजी तुमची नाही बरं का, ही काळजी आहे तुमच्या गाडीची, तुमच्या कारची. भटकंतीसाठी असो किंवा नेहमीचे ऑफिसचे ड्रायव्हिंग असो, पावसाळ्यात इतर ऋतूंच्या तुलनेत आपल्याला जरा जास्तच काळजी घ्यावी लागते. मुसळधार पाऊस, पुरामुळे रस्त्यावरून वाहणारं पाणी, कमी झालेली व्हिजिबिलिटी यामधून सुरक्षितरित्या वाट काढून ड्रायव्हर आणि सहप्रवाशांच्या सुरक्षित प्रवासासाठी अधिक सावधगिरी बाळगावी लागते. मात्र अशा स्थितीत गाडीत असलेले किंवा तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे उपलब्ध झालेल्या गॅजेटचा किंवा फीचर्सचा खुबीनं वापर करणं आवश्यक आहे. पण खुबीनं वापर करायचं म्हणजे नेमकं काय करायचं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारमध्ये सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक अशी गोष्ट म्हणून फॉगलॅम्पकडे बघता येईल. पावसाळ्यामध्ये रस्त्यांवर असो वा घाटांमध्ये असो, दृश्यमानता तशी कमी झालेली असते. त्यात धुकं पडल्यास ती जवळजवळ नाहीशी होती. अशा वेळी आपण केवळ अंदाजानं गाडी चालवतो आणि त्यामुळं अनेक अपघातही घडतात. याची काही उदाहरणं गेल्या पावसाळ्यात तुम्ही नक्की ऐकली असणार. हे टाळण्यासाठी गाडीला शक्तिशाली फॉगलॅम्प दिलेले असतात. मात्र त्याचा उपयोग कसा करावा याची माहिती नसल्यानं केवळ हेडलाईटवर विसंबून धुक्यातून वाट काढण्याचा प्रयत्न केला जातो. धुक्यात हेडलाईट लावल्यानं रिफ्लेक्शन निर्माण होतं आणि ड्रायव्हरला समोरचा रस्ताच दिसू शकत नाही. अशा वेळी हे फॉग लॅम्प अत्यंत उपयुक्त ठरतात. धुकं कधीही जमिनीला समांतर असतं, ते जमिनीपासून थोडं अंतर वर असतं. त्यामुळं हे लॅम्प गाडीच्या सर्वात खालच्या भागात लावलेले असतात. त्यातून पडणारी लाईटही गाडीपासून अगदी जवळ पडते. त्यामुळं रस्त्यावर धुकं असताना हेडलाईट बंद करून फॉग लॅम्पमधून अगदी जवळ पडणारी लाईट आपल्याला रस्ता, खड्डे किंवा इतर अडथळे सहज दाखवू शकते. परंतु धुक्यात समोरच्या गाडीला दिसण्यासाठी हजार्ड लाईट लावून मगच फॉगलाईटच्या माध्यमातून कमी वेगात रस्ता कापायला हवा. मॉडेलनुसार गाडीला फॉग लॅम्प लावलेले असतात. गाडीला तशी सोय नसल्यास आफ्टर मार्केट फॉग लॅम्प बसवता येतात. पावसाळ्यात अपघात होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कमी व्हिजिबिलिटी. पावसाळ्यात वातावरणामुळे काचेवर सतत फॉग येतो. तो डिफॉगरच्या माध्यमातून घालवता येतो, पण सतत काचेवर पडत असलेले पावसाचे थेंब किंवा समोरच्या गाडीच्या टायरमुळे काचेवर येणारा चिखल आपली व्हिजिबिलिटी सातत्यानं कमी करतो. पावसाळा सोडला तर एरवी आपण वायपरचा फारसा उपयोगही करत नाही, त्यामुळं आपण त्याच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतो, हो की नाही? आठवून बघा बरं. मात्र हाच वायपर पावसाळ्यात आपला जीव वाचवू शकतो बरं का. सध्या नवीन आलेल्या सर्वच गाड्यांमध्ये रेन सेन्सिंग वायपर आपल्याला दिलेले आहेत. अर्थात गाडीचं मॉडेल कोणतं आहे यावरही ते अवलंबून आहे म्हणा.
अनेकदा गाडी चालवताना वायपर सुरू करण्याचा कंटाळा आलेला असल्यानं किंवा अति आत्मविश्वासानं त्याकडं सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जातं असा अनुभव आहे. गाडी चालवत असताना स्टेअरिंगवरील हात काढून योग्य वेळी मॅन्युअली वायपर सुरू करता येत नाहीत. त्यातूनच समोरचं न दिसल्यानं एकतर गाडी रस्त्यावरील खड्ड्यात तरी आपटते किंवा समोरच्या गाडीवर तरी. त्यामुळेच योग्य वेळी वायपरनं काम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रेन सेन्सिंग वायपर पावसाच्या थेंबांच्या प्रमाणानुसार वायपरचा स्पीड कंट्रोल करत असतात. त्यामध्ये ड्रायव्हरला फार लक्ष घालावं लागत नाही. मात्र मॅन्युअल वापरामध्ये ड्रायव्हरला वायपर सुरू करण्यापासून तो कंट्रोलही करावा लागत असल्यानं एकाच स्पीडवर वायपर ठेवण्याकडे सततचा कल असतो. पण हे करणं जास्त धोकादायक आहे. त्याला काय होतंय, आपण लय भारी या नेहमीच्या सवयीमुळे लो स्पीडवर वायपर ठेवतात. पण पाऊस जोरात असला तर काही क्षण का होईना काच जवळजवळ अपारदर्शक झाल्यानं मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागू शकतं. अशा वेळी पावसाचा वेग बघून आपणही वायपरचा वेग कमी जास्त करावा. तसं करणं जमत नसल्यास after market rain sensing wiper kit बसवून घ्यावं. पावसाळ्यामध्ये सगळीकडेच वाहतुकीचा बोजवारा उडालेला असतो. शहरात तर बंपर टू बंपर ट्रॅफिक असतं. परंतु याच वेळी नेमकं मागच्या गाडीचा अंदाज घेण्यासाठी आरशामध्ये बघितलं तर काचेवर जमा झालेला फॉग आणि पावसाचे थेंब तसेच आरशावर साचलेल्या थेंबांमुळे त्यातून दिसणारी प्रतिमा अस्पष्ट झालेली असते. यातून मार्ग काढण्यासाठी अनेक जण पावसाळ्यात सतत काचा आणि आरसे पुसताना दिसतात. मात्र तरीही काही वेळात स्थिती पुन्हा जैसे ते होते. अशा वेळी उपयोगाला येते ती म्हणजे अँटी फॉग फिल्म किंवा रेन प्रूफ फिल्म. ही बाहेरील आरसे आणि पुढील दोन्ही म्हणजेच ड्रायव्हर आणि को ड्रायव्हरच्या काचांवर लावण्यासाठी असते. या फिल्ममुळं थेंब काचेवर आणि आरशावर साचून राहत नाहीत. तसंच गाडीच्या काचेवर फॉगही टिकू शकत नाही. त्यामुळं काचेतून आरसा बघणं सुसह्य होतं. तसंच आरशातून मागच्या गाड्या स्वच्छपणे दिसू शकतात. पावसाळ्यात पुढच्या गाडीच्या टायरमधून आपल्या विंडशील्डवर उडणारं पाणी, पावसाचे थेंब, जमा होणारा फॉग यासारख्या असंख्य समस्यांना तोंड द्यावं लागतं. पण प्रवासाची वारंवारता कमी असेल किंवा लांबचे प्रवास करायचे नसतील तर अशा वेळी या अडचणी फारशा जाणवत नाहीत. मात्र सतत न टाळता येणारे लांबचे प्रवास करायचे असतील तर विंडशील्डवर व्हिजिबिलिटी कमी करणारे अडथळे येऊन उपयोग नसतो. अशा वेळी विंडशील्डवर रेन रिपेलंट ट्रीटमेंट करून घेणं श्रेयस्कर ठरतं. यामुळं काचेवर हायड्रोफोबिक थर तयार होतात. त्यातून काचेवर पडणारा पाऊस किंवा पाणी यांचे ड्रॉप बनतात. हे ड्रॉप काचेवर साचून राहत नसल्याने पावसाळ्यात व्हिजिबिलिटी लक्षणीयरित्या सुधारते आणि सतत वायपर वापरण्याची गरजही कमी होते. ही ट्रीटमेंट जास्त काळ टिकत असल्याने ती किफायतशीरही ठरते. पावसाळ्यात पाण्याचा अंदाज न आल्यानं गाड्या प्रवाशांसह वाहून जाण्याचे प्रकार घडतात. पाण्यात गाडी पडल्यावर वेळ असूनही केवळ पाण्याच्या दबावामुळे दरवाजे न उघडल्याने किंवा काचा फोडता न आल्याने अनेक जणांचे जीव गेल्याच्या घटना पावसाळ्यात हमखास घडतात. अशा वेळी विंडो ब्रेकर हे छोटे असलेले पण अत्यंत उपयुक्त असे अवजार ठरते. त्याच्या वापरामुळे कोणतीही काच सहजरित्या फुटते आणि योग्य वेळी प्रवाशांना बाहेर पडता येतं.
पावसाळ्यामध्ये बाहेरील आणि गाडीतील तापमानाचा समतोल राखला न गेल्यानं गाडीमध्ये हमखास फॉग जमा होते. अनेकदा डी फॉगरही योग्य पद्धतीने वापरता न आल्यानं काचेवर धुकं तसंच राहतं. अशा वेळी विंडो वायझर अत्यंत उपयोगी ठरतं. पावसाळ्यात इच्छा असूनही थेंब गाडीत येत असल्यानं काचा उघड्या ठेवता येत नाहीत. त्यामुळं नाईलाजानं धुक्याचा सामना करत एसीचा वापर करावा लागतो. पण विंडो वायझर लावलेले असल्यास काचा काही प्रमाणात उघड्या ठेवता येतात. त्यामुळं व्हेंटिलेशन निर्माण होऊन बाहेरील आणि गाडीतील तापमान समान आल्यानं फॉग नाहीसा होतो. हे सगळं तुम्ही आता बघितलेलंच आहे, पण आता त्यासोबत आपल्या कारमध्ये flash light, multi tool, first aid kit, puncture दुरुस्ती kit, warning triangle, jumper cable, towing rope या गोष्टी आठवणीने ठेवा. फार जागा न घेता या सगळ्या गोष्टी आपल्या गाडीच्या बूट स्पेसमध्ये एकदम सहजरित्या मावू शकतात. पावसाळ्यामध्ये प्रवास करताना या व्यतिरिक्त आणखी कोणत्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे किंवा पावसाळ्यात यापेक्षा वेगळ्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला असल्याचा तुमचा अनुभव असेल तर तो कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फो गप्पाला सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.